मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सर्वजण बाहेर असतात. निरूपा डोळे चोळतच तेथे येते आणि विचारते, ए काय चाललंय रे तुमचा आरडाओरडा? तेव्हा मीरा आता उठणार असते तर सत्या तिला ऐटीतच म्हणतो, इथे बसायचं. मग मीरा गुपचूप सत्याचं ऐकून तेथे सोफ्यावरच बसते. तेव्हा सत्या म्हणतो, बरं झालं निरूपा तू आलीस ग, तुझ्या लाडक्या सुनेने खास आमच्यासाठी मसाला दूध बनवलंय. तेव्हा निरूपा आता रागातच दोघांकडे पाहते आणि त्यानंतर म्हणते, तुमच्या हातात सगळं काही द्यायला तुमच्या दोघांची तेवढी लायकी तरी आहे का? असं म्हणून ती सत्या आणि मीराची लायकीच काढते. तेव्हा सत्या हसतो आणि म्हणतो, म्हणजे हे दोन्हीही ग्लास तूच पिणार का दुधाचे? तेव्हा निरूपा मोठ्या तोऱ्यातच म्हणते, हो मीच पिणार आहे, कारण माझ्या सुनेने केलंय ना म्हटल्यानंतर मीच पिणार. मग आता ज्याने देविका हे दोघेही खूपच घाबरतात, कारण निरूपा आता दूध पिणार म्हटल्यानंतर तिच्या तोंडाचा जाळ होणार हे नक्की दोघांनाही कळून चुकलेलं असतं. पण आता ते निरूपासमोर काहीच बोलू शकत नाही. त्यानंतर ते मसाला दूध पाहून निरूपाच्या तोंडाला पाणीच सुटतं. ती आता हसतच पुढे जाते. लगेचच तो ग्लास हातात घेत ग्लासच तोंडाला लावते आणि पटकन ते दूधसुद्धा पिऊन टाकते. आता दूध पिल्यानंतर तिला समजतं दुधात तर खूप मोठ्या प्रमाणात मिरची टाकली आहे. मग तिच्या नाकातून, कानातून, तोंडातून अक्षरशः धूर येतो. ती आता तोंडच गप्प ठेवते. तिला काय करावं सुचत नाही, कारण तिच्या तोंडाचा आता अगदी जाळच होत असतो. तिला खूप तिखट ते दूध लागलेलं असतं. तर सत्या आणि मीरा निरूपाकडे पाहतच राहतात, तर देविका आणि पंकज मात्र डोक्यालाच हात लावतात. तर आता माझ्या लाडक्या सुनेने दूध बनवले म्हटल्यानंतर आता काहीतरी चांगलं बोलायला हवं असं निरूपाच्या मनात येतं आणि ती आता नाईलाजाने म्हणते, चांगलं आहे. तेव्हा सत्याला आता हसूच आवरत नाही, तो मोठ्या मोठ्याने हसू लागतो. तेव्हा देविका आपली खाली मान घालून उभी राहते. मग आता निरूपा ही तशीच तेथे उभी राहते आणि तिला आता पाणी हवं असतं, परंतु ती पाणी कुणाकडेच मागत नाही. त्यानंतर सत्या उठतो आणि हातामध्ये दुसरा तो मसाला दुधाचा ग्लास घेतो. मग आता रागातच देविकाकडे पाहून तो म्हणतो, कोण खरं कोण खोटं हे सगळं समजतं सत्याला. असं म्हणून तो देविकाचा हात आता पुढे घेतो आणि तिच्या हातात तो दुधाचा ग्लास देतो. तेव्हा देविका आता खूपच घाबरते. तेव्हा रागातच तो म्हणतो की जेव्हा जेव्हा नडणार तेव्हा तेव्हा लायकी दाखवणार हा सत्या, आता तुम्ही ना ही गोष्ट लक्षात ठेवायची. असं म्हणून तो आता ती गळ्यात असणारी चैनच भिरकवतो. तर आता देविका आणि पंकजला समजतं आपला डाव बरोबर या सत्याला समजलाय. तर निरूपा रागातच देविकाकडे पाहते आणि ती पटकन जाते. त्यानंतर देविका सुद्धा आता त्या दुधाचा ग्लास तेथे ठेवते आणि आपल्या रूममध्ये पळते. तेव्हा बेबी बेबी करत पंकज देखील तिच्या पाठोपाठ जातो. त्यानंतर आता सत्या मीराला म्हणतो, काय धुमकेतू आली ना मजा, आता त्या संजय साखरेची बारी. मीरा म्हणते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, उद्या आपण त्याला चांगलीच अद्दल घडवू. असं म्हणून आता ते दोघेही संजय साखरेला कुठे शोधायचा याचा विचार करत असतात. दुसऱ्या दिवशी रवी आता त्याच्या कामासाठी निघालेला असतो आणि त्याचीच तयारी करत असतो. पण त्याला रियाचं बोलणं सतत आठवतं की जर आपल्याला कोणत्या गोष्टीचा त्रास होत असेल ना तर तो मनात न ठेवता डायरेक्ट बोलून टाकायचा. मग आता रवी म्हणतो, मला नाही होते कसला त्रास. तेव्हा रिया म्हणते की हो मला माहिती आहे रवी, तू मला आणि मी तुला चांगलंच ओळखतो. त्या मुलासोबत मला बघून तुला त्रास झाला आणि त्याच मुलासोबत डॅडाने माझं लग्नसुद्धा ठरवलंय, पण मला त्या मुलाशी लग्न नाही करायचंय, मला फक्त तुझ्याशी लग्न करायचंय, कारण माझं फक्त आणि फक्त तुझ्यावर प्रेम आहे रवी. हे सगळं रियाचं बोलणं आठवल्यानंतर रवीला त्रास होऊ लागतो. तो मनात ठरवतो की आत्ताच जर मी रियाच्या बाबतीत काही निर्णय घेतला नाही तर रिया ही कायमचीच माझ्या आयुष्यातून दूर जाईल, कारण माझं तिच्यावर अगदी जीवापाड प्रेम आहे, मला फक्त तिच्याशीच लग्न करायचंय. परंतु पप्पा आणि दादाचं काय, कारण त्यांचा या लग्नासाठी पूर्णपणे विरोध आहे, त्यांना कसं मी मनवू, वहिनीबरोबर बोलू का, असा एका क्षणी त्याच्या मनात विचार येतो. परंतु त्याचंच मन त्याला सांगतं की नको, कारण ती सध्या दादाच्या टेन्शनमध्ये आहे. काय करू आता, त्याला पडलेला तो प्रश्न असतो. मग आता डायरेक्ट रियाबरोबर बोलू का असा विचार करत तो म्हणतो, आत्ता या क्षणी फक्त तीच मला समजून घेऊ शकते. आता तो रवीला कॉल करणार तितक्यातच सुधाकर राव हे तेथे येतात आणि विचारतात, रवी अरे आहेस कुठे बाळा तू? तर रवी आता पटकनच फोन बंद करतो. मग त्यानंतर सुधाकर राव म्हणू लागतात, बाळा सकाळी लवकर तू कामाला जातोस आणि रात्री उशिरा घरी येतोस, अरे किती काम किती करतोस तू, एका घरात राहूनही आपली भेट होत नाही, म्हणून म्हटलं की जाऊन विचारावं की रवी कसा आहे, पण बाळा सगळं काही ठीक आहे ना? तेव्हा रवी म्हणतो, हो हो पप्पा सगळं काही ठीक आहे. मग आता सुधाकर राव पुढे म्हणतात की तुझं कौतुक करावं ना बाळा तेवढं कमी आहे, कारण गेल्या काही दिवसांमध्ये तुझ्या बाबतीत जे काही घडलं ते सगळं काही विसरून तू नव्याने आयुष्याला सुरुवातसुद्धा केलीस. खरंच खूप मोठी ही गोष्ट आहे बाळा. दुसरा कोणता मुलगा असता तर फक्त तीन चार महिने ओळख असलेल्या मुलीशी तो आपल्या आईवडिलांना आणि भावंडांना सोडून निघून सुद्धा गेला असता, पण तू तसं केलं नाहीस बाळा, असं म्हणून ते तुझा खूप अभिमान वाटतोय बाळा. मग आता रवीलाच धक्का बसतो की मी आत्ता रियाला कॉल करणार होतो आणि लग्नाबद्दल विचारणार होतो, पण आता पप्पा असे बोलतायत, काय करावं? तो द्विधा मनस्थितीत अडकलेला असतो. मग त्यानंतर सुधाकर राव म्हणतात, बाळा खूप मेहनत कर, खूप पैसे कमव, खूप मोठा हो, पण हे कामाचं वगैरे ठीक आहे, वेळेवर जरा खातपीत जा आणि स्वतःची काळजीसुद्धा घे. तेव्हा तो आता हो पप्पा असं म्हणतो आणि त्यानंतर मोबाईलकडे पाहतच राहतो. रियाला करणारा फोन तो कट करतो आणि मोबाईल खिशामध्ये ठेवतो. तर दुसरीकडे आता संजयची जी बायको असते ना ती दार ठोठावते. तर संजय ज्या ठिकाणी सुजित कुमारने त्याला लपवलेला असतो त्या ठिकाणी आलेली असते. मग आता दरवाजा ठोठावल्यानंतर आता संजय दार उघडतो. आपल्या बायकोला समोर पाहून त्याला धक्का बसतो. तो विचारतो, तू इथे कशी आली अचानक? ती म्हणते, माझं जाऊ द्यावं, पण तुम्ही ठीक आहात ना, असं पुन्हा पुन्हा विचारते.
तो विचारतो, मला कुठे काय झालंय असं म्हणून तो दार बंद करून घेतो. त्यानंतर आता मला काहीही झालेलं नाहीये असं रागात जेव्हा संजय म्हणतो तेव्हा ती म्हणते, अहो तुमच्या मित्राचा फोन आला होता, तुमच्या डोक्यात फॅन पडल्याचं त्याने सांगितलं आणि तुमची तब्येत सिरियस असल्याचं बोलला आणि तरीही तुम्ही हॉस्पिटलला जायला तयार नाही, असं का केलं? मग आता तो म्हणतो, अगं बाई सांगतोय ना तुला मी की मला काहीही झालेलं नाहीये म्हणून. मग आता तो विचारतो, कोणत्या मित्राने तुला सांगितलं गं? अगं तुझ्याशिवाय कुणालाही माहीत नाही की मी इथे लपलोय ते. त्यानंतर ती विचारते, मग तो फोन केला कुणी? तेवढ्यातच सत्या आणि मीरा हे दोघेही तेथे येतात आणि रागातच संजयकडे पाहत त्याला म्हणतात की मीच केला होता तो फोन. तेव्हा सत्या मीराला तेथे पाहून आता संजयला घामच फुटतो आणि तो आता खूपच घाबरतो. त्यावेळी आता सत्याला आठवतं की कशाप्रकारे मी आवाज बदलून संजयच्या बायकोला सांगितलं, तिला घाबरवलं की संजयच्या डोक्यात फॅन पडलाय आणि तो हॉस्पिटलला जायला तयार नाही, मी त्याचा मित्र बोलतोय, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर संजयकडे जा आणि त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा म्हणून. मग त्यात सत्याच्या सांगण्यावरून त्याची बायको त्याची काळजी करत तेथे आलेली असते. तेव्हा सत्याला समोर पाहून आता संजयच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तो खूपच घाबरतो. तेव्हा सत्या त्याच्याजवळ जातो आणि त्याला म्हणतो, काय रे तू तर अख्खं मरायचं नाटक करू शकतो, आम्ही तर फॅन डोक्यात पडायचं नाटक करू शकतोच ना. अरे तुला काय वाटलं, तू लपून बसल्यानंतर आम्हाला सापडणार नाही का? अरे हे सगळं काही ना आम्ही तुला पकडण्यासाठीच केलं होतं. त्यानंतर सत्या त्याला जाब विचारू लागतो की तू आम्हाला अडकवण्यासाठी हे सगळं केलं, पण का केलंस? अरे मला किती मोठ्या संकटात तू अडकवलंस, का केलं ना अगोदर हे सांग. मग आता संजय खूपच घाबरतो, त्याला काय करावं सुचत नाही. तेव्हा सत्या हा त्याच्या दोन तीन मुस्काटीत मारतो आणि विचारतो की का केलं सांग अगोदर, असं म्हणून तो त्याची कॉलरच पकडतो आणि त्याला चांगला चोप देतो. तेव्हा संजयची बायको म्हणते, प्लीज मारू नका ना तुम्ही, प्लीज मारू नका ना. परंतु आता सत्या ऐकायला तयारच नसतो, कारण त्याला आता खूप राग आलेला असतो. मग त्यानंतर आता संजय हा पळून जायला निघतो. मीरा त्याच्या समोर असा पाय थोडा आडवा करते, त्याला अडखळवते आणि खाली पाडते, तो तोंडावरच पडतो. मग सत्या पुन्हा त्याची कॉलर पकडतो आणि त्याला चांगला चोप चोप चोपून काढतो. नंतर आता संजयची बायको मीराला सांगते की ऐका ना, तुम्ही तरी यांना सांगा ना मारू नका म्हणून, प्लीज प्लीज. मग मीरालाच आता तिची थोडी दया येते आणि ती म्हणते, हो राहू द्यात, नका मारू त्यांना, असं म्हणून ती सत्याचा हात पकडते. मग आता मीरा म्हणते की या संजयमुळे म्हणजे तुमच्या नवऱ्यामुळे ना माझ्या नवऱ्याला खूप त्रास झाला आणि आता तोच त्रास ना तुमच्या नवऱ्याला होऊ द्या, म्हणजे कळेल तुम्हाला की माझ्या नवऱ्याला होणारा त्रास हा कसा होता ते. मग संजय हातापाया पडतो आणि म्हणतो, हे पहा मला खूप लागले, मी तुमच्या पाया पडतो, पण मला मारू नका असं, मला लागलंय हो, खूप दुखतंय, मला माफ करा असं म्हणून तो आता रिक्वेस्ट करतो. तेव्हा संजयची बायको म्हणते, दादा ऐका ना प्लीज, अहो घरी आई बाबा आहेत हो आणि लहान लेकरूसुद्धा आहे, त्यामुळे असं करू नका, माफ करा, एकदाच फक्त माफ करा असं ती म्हणत असते, तळमळीची विनंती करत असते. तेव्हा रागातच मीरा विचारते, काय हो तुम्ही पैशांसाठी हे सगळं केलं ना, पण त्या सगळ्याचा त्रास आम्हाला किती झाला माहिती आहे का? आणि आमच्यासुद्धा घरी आईबाबा आहेत, हे तिकडे जेलमध्ये असताना आम्हाला किती त्रास झाला याचा आम्ही तर हिशोबसुद्धा देऊ शकत नाही. तर संजय आता गाल चोळतच राहतो. मीरा म्हणते, चल पटकन पोलीस स्टेशनला. मग त्याची बायको खूपच घाबरते. मग मीरा म्हणते, आता पोलीसच याला शिक्षा देतील. तेव्हा त्याची बायको पुन्हा गयावया करू लागते, रिक्वेस्ट करू लागते. पण आता मीरा आणि सत्याला अजिबात त्याची दया वाटत नाही. सत्या त्याची कॉलर पकडतो. मीरा आणि सत्या दोघेही त्याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जायला निघतात. त्यानंतर आता सत्या आणि मीरा दोघेही पोलीस स्टेशनमध्ये येतात आणि संजयला तो इन्स्पेक्टर असतो ना त्याच्या टेबलवरच लोटतात. तेव्हा तो इन्स्पेक्टर आता उठतो आणि रागातच विचारतो, ए काय लावलंय काय तुम्ही? तेव्हा सत्या सांगतो, मी निर्दोष आहे साहेब आणि त्याचा हा जिवंत पुरावा, कारण मी ज्या माणसाच्या ॲक्सिडेंट केसमध्ये जेलात होतो तो माणूस हाच आहे, संजय साखरे असं म्हणून आता सत्या रागातच संजयकडे पाहतो. सत्या म्हणतो की माझी यातून निर्दोष आता तुम्ही सुटका करायची, माझ्यावर जी केस होती ती तुम्ही आता पूर्णपणे बंद करायची, कारण याने आम्हाला फसवलंय. तेव्हा मीरा म्हणते, साहेब मी तुम्हाला म्हटलं होतं ना या माणस तुमच्या समोर घेऊन येईल म्हणून, हाच तो माणूस आहे, कारण याचा ॲक्सिडेंट झाला होता आणि मग त्याने मरण्याचं नाटक केलं. ते का केलं, कोणाच्या सांगण्यावरनं केलं का, हे तुम्ही शोधणार आहात की हे सुद्धा मला शोधायला लागणार आहे, कारण याच्यामुळेच माझ्या नवऱ्याला इथे जेलमध्ये जावं लागलं होतं आणि यांना खूप त्रास झाला होता त्याचा, त्यामुळे आत्ताच्या आत्ता याला तुम्ही ताब्यात घ्या. तेव्हा वाघमारेंना आता इन्स्पेक्टर साहेब सत्याच्या केसची फाईल आणायला सांगतात. जेव्हा वाघमारे ती फाईल घेऊन येतात ना तेव्हा इन्स्पेक्टर फाईलमध्ये चेक करतात आणि म्हणतात, बरं जाधवच्या मृत्यू प प्रकरणी तुला अटक झाली आहे. हे ऐकून सत्या आणि मीराला जबरदस्त धक्काच बसतो. मग आता सत्या आणि मीरा हे दोघेही एकमेकांकडे आश्चर्याने पाहतात. त्यानंतर इन्स्पेक्टर हे संजयला विचारतात, तुझं नाव काय? तो माझं नाव संजय साखरे असल्याचं सांगतो. मग मीरा हीच गोंधळून जाते, तिलाही काही सुचत नाही. मीरा विचारते, पितांबर जाधव आता हा कोण? दुसरीकडे रिया ही आता रवीचा फोटो पाहत असते. मोबाईलमध्ये फोटो पाहत असताना तिला खूप रडू येतं आणि ती त्याच्या प्रेमामध्ये पूर्णपणे वेडी झालेली असते. ती म्हणते, रवी हे पहा, मला माहीत आहे तू बोलत नसला ना तरीही तुझ्या मनात माझ्याबद्दल काय फिलिंग्स आहेत ते.
तू सुद्धा माझ्याशिवाय राहू शकत नाही आणि मी सुद्धा, पण फक्त तू हे मान्य करत नाही. त्याचवेळी आता तेथे विक्रम आणि शलाका हे दोघेही येतात. तेव्हा ते म्हणतात, हाय डिअर रिया, म्हणजे तुझ्या पोटात आता लाडू फुटत असतील, मनात गुदगुल्या होत असतील. तेव्हा असं म्हणून तिच्यावर ते हसतात. पण आता रिया आश्चर्याने दोघांकडे पाहते. नंतर तिला खूपच राग येतो. तर शलाका म्हणते, अरे विक्रम, तुला सांगू, कोणतीही मुलगी कितीही मॉडर्न असू दे, पण लग्न ठरल्यानंतर तिच्या मनात थोडे का होईना लाडू फुटतातच आणि मुलीची ही फेज बघणं खूप मस्त असतं. विक्रम म्हणतो, रियाला असं लाजताना बघण्यासाठी खूपच कमी दिवस राहिलेत, काय मला माझी प्रिन्सेस ही लाजताना दिसणार, असं म्हणून ते दोघेही आता हसू लागतात. तेव्हा रियाला अजूनच राग येतो. ती आता उठते आणि विचारते, गाईज हे काय चाललंय काय तुमचं, तुम्ही नक्की कशाबद्दल बोलताय? तेव्हा शलाका म्हणते, बघ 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 किती एक्साइटमेंट आहे तिला. मग आता विक्रम तिला आनंदाची बातमी देत सांगतो, कॉंग्रॅच्युलेशन्स रिया, येत्या रविवारी साखरपुडा आणि त्याच्या पुढच्या रविवारी लग्न. हे बघ आता लग्नाची पत्रिका सुद्धा आम्ही छापून घेऊन आलोय. साखरपुडा आणि लग्न असं तिला समजल्यानंतर तिच्या पायाखालची जमीनच सरकते. काय करावं तिला सुचत नाही. त्यानंतर शलाका सांगू लागते, सिल्कच्या साड्यांचं दुकान आहे सिटी सेंटरमध्ये, तिथेच आपण तुझ्या सर्व लग्नाच्या साखरपुड्याच्या साड्या घेऊ. सर्व काही प्रीमियम ब्रँडच्या पैठण्या, शालू, लेहंगा, अगं सगळं सगळं मिळतं तिकडे. विक्रम म्हणतो, पैसे वगैरे काही बघायचं नाही हा शलाका, कारण आता एकुलती एक मुलगी आहे आणि तिला सगळं काही प्रीमियमच मिळायला हवं, असं म्हणून ते तिच्याकडे पाहून हसतात. तर तर रियाच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि जी लग्नाची पत्रिका असते ना ती तिथे टराटर त्या दोघांसमोर फाडून टाकते आणि फेकून देते. तेव्हा शलाका विचारते, रिया काय केलंस काय तू हे? मग आता रिया विचारते, काय केलंय म्हणजे? तुम्हा दोघांनाही माझ्यासाठी अगदी बेस्ट हवंय ना सगळं? अरे पण हे बेस्ट नाही आहे, तुम्हाला कळत नाही का? खूपच रागा वैतागाने हे सगळं काही बोलते. त्यावेळी आता शट अप रिया असं म्हणून आता विक्रम तिला गप्प करत असतो. पण रिया यावेळी अजिबातच गप्प राहत नाही. तेव्हा रिया म्हणते, मी अजिबात शांत बसणार नाही म्हणजे नाही, आणि माझ्या परवानगीशिवाय तुम्ही दोघं हे असं कसं करू शकता, असं ती विचारते. तेव्हा शलाका रागातच विचारते, तुझ्या परवानगीचा संबंधच काय? हे सगळं काही तुझ्या भल्यासाठीच चाललंय. रिया ओरडूनच सांगते, हे सगळं माझ्या भल्याचं नाहीये, तुम्हाला कसं कळत नाही? तेव्हा विक्रम रागातच म्हणतो, हे बघ रिया, आम्ही तुझ्यासाठी रॉकीला नवरा म्हणून निवडलंय आणि he is the best person for you. तेव्हा रिया आता खूपच चवताळते आणि रागातच म्हणते, डॅडा एक गोष्ट लक्षात ठेव, तू ठरवलेल्या मुलासोबत मी कधीही लग्न करणार नाही. तेव्हा विक्रम विचारतो, ओके मग कुणाशी करायचंय नक्की तुला लग्न? तेव्हा ती आता रवीचा फोटो त्या दोघांनाही दाखवते. मग त्या दोघांच्या तळपायाची आग अगदी मस्तकात जाते आणि रागातच ते त्या फोटोकडे आणि रियाकडे पाहतात. तेव्हा विक्रम तो मोबाईल आता हातात घेऊन तो मोबाईलच फोडणार असतो, परंतु रिया पटकन तो मोबाईल आपल्या जवळ घेते. दुसरीकडे सत्या आता अजूनही पोलीस स्टेशनमध्ये असतो.
त्याला समजतच नसतं करावं काय, कारण हा नवीन माणूस आहे कोण असा प्रश्न तो इन्स्पेक्टर साहेबांना करतो. तेव्हा ते म्हणतात हाच तो माणूस आहे ज्याला तू गाडीने उडवलं ना तो, आणि त्यामध्ये तो मृत्युमुखी पडलाय. तेव्हा सत्या विचारतो हा असा मधनं कुठे उगवला आता, कारण कालपर्यंत याचा अजिबात विषयसुद्धा नव्हता आणि ॲक्सिडेंट झालेला माणूस हा संजय साखरे होता. माणूस तुमच्या समोर उभा आहे, हा पितांबर जाधव कोण कसला कुठे मला नाही माहीत, आणि तो मधनं उगवलाच कुठे? तेव्हा आता इन्स्पेक्टर मोठ्यानेच ओरडतात, ए सत्यजित सुधाकर गायकवाड, हे बघ संजय साखरे असो किंवा पितांबर जाधव असो, विक्टीम कोण आहे ना ते मला चांगलंच माहीत आहे, तू सांगण्याची गरज नाही, समजलं? म्हणून सत्याला ते गप्प करतात आणि इथे पी एस आय मी असल्याचं सांगतात, कारण व्हिक्टीम पितांबर जाधव आणि आरोपी सत्यजित गायकवाड हेच फायनल आहे, समजलं? असं म्हणून ते आता सत्याला त्यांचा फायनल निर्णय सांगतात. मग आता मीरा म्हणते सर तुमची बाकीची माहिती बरोबर असेल, पण हे पितांबर जाधव नाव आहे ना ते नाव आजपर्यंत कधी आलंच नव्हतं. मी तुम्हाला खरोखर सांगते की जे साखरेच्या मृत्यू प्र-, प्रकरणी हे आतमध्ये गेले होते. त्यानंतर आता मीरा म्हणते आम्ही यांच्या घरी गेलो होतो, त्याच्या बायकोने कबूलसुद्धा केले. तेव्हा आता पी एस आय म्हणतो की एक काम करायचं, हे तू इथे काही धर्मशाळा नाही आहे असं म्हणून तो संजय साखरे आणि त्याच्या बायकोला जायला सांगतो. ते दोघेही तेथून जाणार तर सत्या त्याचा गळाच पकडतो आणि त्याला तेथे अडवूनच ठेवतो. मीरा म्हणते हे पहा तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, तुम्ही पुन्हा एकदा रेकॉर्डमध्ये पहा आणि सगळ्या डिटेल्स द्या. मग आता बाई तुम्ही आम्हाला कायदा शिकवू नका, पोलिसांना उलटं बोलून कायदा शिकवायचा नाही, नियम शिकवायचे नाहीत असं रागातच तो पी एस आय म्हणतो, नाहीतर मी तुम्हाला आतमध्ये सुद्धा टाकू शकतो. तर मीरा बिचारी आपली गप्प राहते. त्यानंतर सत्या मात्र खूपच रागात आता त्या पी एस आयकडे पाहू लागतो आणि म्हणतो ओ साहेब तुम्ही तिला कशासाठी बोलता, कारण पोलीस हा सामान्य जनतेचा आधार असतो ना. मग साध्या माणसांनी पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर माणसांनी घाबरूनच राहायचं का तुम्हाला? आम्हाला सुद्धा आमची बाजू जरा मांडू द्यात, आमचं काय म्हणणं आहे हे तरी सांगण्याची संधी द्या. तेव्हा ठीक आहे बोल, काय म्हणणं आहे तुझं असं पी एस आय विचारतो. तेव्हा सत्या विचारतो मी ॲक्सिडेंट केलाय असंच वाटतंय ना तुम्हाला? बरं तो ॲक्सिडेंट होता, ज्या माणसाला पाहिलं ना तो माणूस हाच होता. मी तेथे हॉस्पिटलला सुद्धा याच्या पाठीमागे गेलो, तिथे गेल्यानंतर मला काय समजलं की हा माणूस मेलाय. तेव्हा सत्याला ते सर्व प्रसंग आठवतात की कशा प्रकारे मी गेलो होतो तिकडे हॉस्पिटलमध्ये, तेव्हा मला त्या मॅडमकडून हेच सांगण्यात आलं. तर आता सत्याला हे सगळे प्रसंग आठवल्यानंतर तो सगळं काही पुन्हा सांगू लागतो. तरीही आता इन्स्पेक्टर विश्वास ठेवायला तयार नसतात. ते म्हणतात तुम्ही याची डेड बॉडी पाहिली होती का? तुम्ही याला हॉस्पिटलमधून त्याच्या घरी घेऊन गेला होतात का? तेव्हा सत्या म्हणतो की नाही हो साहेब, मी अशी कुणाची डेड बॉडी कशी घरी घेऊन जाणार, मी फक्त माणुसकी म्हणून हे सगळं काही केलं. तेव्हा पी एस आय त्याचीच आता कोंडी करतो आणि विचारतो काय माणुसकी म्हणून आता तू माणसं मारणार का? अहो वाघमारे, पाहिलं का काय जमाना आलाय. अहो ॲक्सिडेंट करून हा इथे बेकरासारखा पळून गेला आणि तुला काय समजणार कोण मेलं कोण जगलं, आणि आला इथे स्वतःची बाजू मांडायला असं म्हणून इन्स्पेक्टर आता त्याला सर्वांसमोरच खोटं पाडतो. सत्याला एक शब्दही तोंडातून काढू न देता इन्स्पेक्टर म्हणतो, हे बघ, तुझ्या माणसाला मारलंस ना त्या माणसाचं नाव आहे पितांबर जाधव आणि हेच फायनल आहे, यात कोणता बदल नाही. तेव्हा मीरा म्हणते, साहेब तुम्ही म्हणताय ना तो ॲक्सिडेंट वेगळा असेल, पण तुम्ही यांना या प्रकरणामध्ये अजिबातच अडकवू नका. तेव्हा रागातच पी एस आय म्हणतोय, गप्पा बसे, मगापासनं तुला मॅडम मॅडम करतोय, दिसत नाही का? आणि एकच गोष्ट लक्षात ठेवायची, एवढं समजून मी कुणालाच सांगत नाही आणि गुन्हेगाराला तर नाहीच नाही, कारण तो आरोपी आहे आणि आरोपीच राहणार. आता तुला जरी बेल मिळाली असेल ना तरीही तू आयुष्यभर माझ्याच इथे जेलमध्ये सडणार, एवढं लक्षात ठेवायचं, असं तो खूपच रागात म्हणतो. तेव्हा सत्या आता खूपच घाबरतो, त्याला काहीही सुचत नाही, पण त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकते की कुठेतरी पाणी मुरतंय आणि मला या प्रकरणामध्ये अडकवलं जातंय. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सत्या हा वकील साहेबांकडे जातो आणि त्याला सगळं काही सांगतो की ॲक्सिडेंट्समध्ये झालेला मृत्यू हा संजय साखरेचा नसून पितांबर जाधव असं त्या माणसाचं नाव आहे. तेव्हा बरोबर बोलतोय तो माणूस असं आता तो वकील सांगतो. त्यामुळे सत्याला अजूनच राग येतो. तेव्हा आता सत्या म्हणतो की हे बघ मीरा, आता तुला एकदाच सांगतोय, तो सुजित कुमार जर आडवा येणार असेल ना तर त्याची गाठ ना माझ्याशी आहे. मीरा म्हणते, काळजी करू नका, आपण काही ना काही मार्ग काढूयात. तेव्हा सत्या म्हणतो, आता एकच मार्ग, आपण दोघांनी लढायचं, असं म्हणून आता तो तिला शेवटचा पर्याय सांगतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.